मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे कला ही छान अशी तयार होऊन आलेली असते, तर अद्वैत हा कलाकडेच बघत राहत असतो. तर मिसेस स्वामीनाथ तर कलाचं खूपच कौतुक करत असतात आणि म्हणत असतात, खरंच अद्वैत तुझी बायको तर साक्षात लक्ष्मीच आहे. असं म्हणतच दोघांनाही फोटोशूटसाठी तयार केलेलं जातं आणि स्वामीनाथ हे त्या दोघांवरही खूपच खुश झालेले असतात. तर इकडे फोटोशूट हे करण्यासाठी फोटोवालाही तर कॅमेरावालाही खूपच खुश झालेला असतो, कारण कॅमेरावाल्याला म्हणत असतो की मला जास्त मेहनत करावी लागणार नाही, कारण हे कारण दोघेजणही खूप छान दिसतात, त्यामुळे मला जास्त मेहनत करावी लागणार नाही. तर स्वामीनाथही म्हणत असतात की खरंच तुम्ही खरंच खूप छान दिसतात, एकमेकांसाठी बनले असेच. असं म्हणत असता दोघांची फोटोशूट्स चालू होतं. तर कला अद्वैत कलाला म्हणत असतो, अति आगाऊ आहे ही. तर लगेच कला म्हणत असते, का तसं का म्हटला? तर दोघांचं पुन्हा एकदा भांडण चालू होतं. तर स्वामीनाथांचं लक्ष हे त्यांच्याकडे जातं. तर लगेच स्वामीनाथ म्हणत असतात, काय झालं अद्वैत? तर लगेच अद्वैत आणि कला हे दोघेजणही फोटोशूटसाठी तयार होतात. तर लगेच फोटोशूटवाला लगेच अद्वैतला पोज देण्यासाठी सांगत असतो, मंगळसूत्र घालताना तुम्ही पोज द्या. तर असं म्हणतच लगेच कलालाही कलालाही पोज देण्यासाठी सांगतात. तर कला आणि अद्वैत छान अशी पोज देतात आणि कला आणि अद्वैतचे फोटोशूट खूप छान होतात. म्हणून स्वामीनाथ आणि सर्वच जण कला आणि अद्वैतवर खूपच खूपच प्रसन्न झालेले असतात आणि खूपच खुश झालेले असतात. आणि लगेच फोटोशूट तर लगेच अद्वैत म्हणत असतो, झाले का? तर फोटोशूटवाला, नाही सर, तुम्ही एकमेकांना अंगठी घाला आणि सर तुम्ही खाली बसा आणि मॅडमच्या हातामध्ये अंगठी घाला. तर हे फोटोशूटही सुद्धा खूपच छान होतं. तर अद्वैत हा कलाच्या कलाच्या बोटामध्ये अंगठी घालतो. तर लगेच फोटोशूटवाला एक डबल एक पोज द्यायला सांगतो आणि लगेच पोज देताना लगेच अद्वैत म्हणत असतो, झालं. फोटोशूटवाला म्हणत असतो की मॅडम तुम्ही सरांच्या गुडघ्यावरती पाय ठेवा आणि सर तुम्ही मॅडमला पैजण घाला. तर लगेच अद्वैत हा खाली बसतो आणि कलाला पैजण घालत असतो. तर लगेच कलाचा हा तोल तोल जातो. तर लगेच अद्वैत हा कलाचा हात पकडतो आणि कला कलाला सावरत असतो. हे सर्व काही सर्वजण बघत असतात. फोटोशूटवाला म्हणत असतो, सर संकोच करू नका, ती तुमचीच बायको आहे. तर इकडे स्वामीनाथसुद्धा खूपच खुश झालेले असतात आणि म्हणत असतात, खरंच ही किती परफेक्ट जोडी आहे. असं म्हणतच तो स्वामीनाथ हे कला आणि न कला आणि अद्वैतचे दोघांचेही कौतुक करत असतात आणि खरंच हे आणि पुन्हा फोटोशूटला सुरुवात होते. तर लगेच अद्वैतला कला कलाच्या कपाळावरती किस घ्यायला सांगत असतात. तर अद्वैत आणि कला हे एकमेकांकडे बघतच राहतात. नंतर ती पोज देतात. तर ती पोज खूप छान असते. तर लगेच कला ही कलाचं मंगळसूत्र हे अद्वैतच्या शर्टमध्ये अटकलेलं असतं. तर कला ही हळूच काढत असते. तर स्वामीनाथन म्हणत असतात, खरंच हे एकमेकांसाठी किती परफेक्ट आहे हे यांनाही माहिती नाही.
असं म्हणतच दोघे आणि फोटोशूटवाला म्हणत असतो की खरंच ही जोडी एकदम परफेक्ट आहे आणि ही जोडी खरंच खूपच हिट होणार आहे. तर कला आणि अद्वैतचे फूट खूप छान असे वेगवेगळ्या पद्धतीने फोटोशूट झालेले असतात. तर स्वामीनाथही त्या दोघांवर खूपच खुश झालेले असतात. तर इकडे नैनाही घरी आलेली असते आणि नैना ही घरी आल्याच्या नंतर राहुलला घट्ट अशी मिठी मारते आणि राहुलला thank you असं म्हणत असते आणि राहुलला म्हणत असते, खरंच I am really sorry, मी आज खूप खुश आहे असं म्हणतच नैना खूपच खुश झालेली असते. पण तर नैना राहुलला म्हणत असते, आता घरच्यांना कळल ही नैना काय आहे ते. तर राहुल मनाशीच म्हणत असतो, खरंच किती मूर्ख आहे ही नैना, आता घरच्यांना घरच्यांनी जर हिचे फोटोशूट बघितले तर घरचे तर खूपच वैतागून जाणार आहेत आणि हिने जे स्वामीनाथांना जे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं ते सुद्धा ती तिथे पोहोचल्यामुळे स्वामीनाथही खूपच भडकले असणार असं म्हणतच सर्व काही प्लॅन हा राहुलच्या सांगण्यावर सांगण्यासारखाच झाला असावा असं राहुलला वाटत असतं आणि राहुल खूपच खुश झालेला असतो. तर इकडे नैनासुद्धा स्वतःला आरशात बघून खूपच खुश झालेली असते. तर इकडे सोहम हा काजलला भेटायला घरी आलेला असतो. तर काजल आज खूपच खुश झालेली असते. काजल म्हणत असते, आज आपण खूप जबरदस्त काम केलेलं आहे, परफेक्ट असं काम झालेलं आहे, त्यामुळे मी आज खूप खुश आहे. तर सोहम म्हणत असतो, काय केलंस तू, याची ऑर्डर त्याला आणि त्याची ऑर्डर याला, असं तर केलं नाहीस ना? तर लगेच काजल म्हणत असते, तू काही खरेबाई आहेस का रे असे प्रश्न विचारायला, मी एकदम परफेक्ट काम केलं. तर सोहम म्हणत असतो, मी आज तिथे आलो नाही तर तुला काही वाटलं नाही का? तर लगेच सोहम तर काजल म्हणत असते, जेव्हा तू येतोस ना तेव्हा तू असं करायचं तसं करायचं हे शिकवत असतो, पण तू आज आला नाहीस ना त्यामुळे आपणच आपला राजा होतो असं मला वाटत होतं. तर सोहम म्हण सोहम म्हणत असतो, बरं ठीक आहे मी आता येतो कारण आता खूप उशीर झाला असं म्हणून सोहम हा जायला निघतो. तर इकडे नैना ही रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यातच तिथे कला येते आणि कला म्हणत असते, काय हे ताई तू काय केलं हे? तर लगेच नैना म्हणत असते, एक मिनिट, अशा आवाजात माझ्या माझ्यासोबत बोलायचं नाही आणि हळू आवाजातच बोलायचं. तर लगेच कला म्हणत असते, ताई तू हे काय केलं आज, तू तर मॉडेलिंग असाइनमेंट घेतलीच न विचारता आणि तू तर त्या कामाला आलीसुद्धा नाहीस आणि आली का नाहीस आणि तिथे स्वामीनाथांना अद्वैतला प्रश्न द्यावे लागले. तर लगेच नैना म्हणत असते, मला मला दुसरं काम आलं. तर लगेच कज का कला म्हणत असते, तुला दुसरं काम आलं होतं तर तसं कळवायचं होतं ना, तू कॉल का नाही उचलला माझा? तर लगेच नैना म्हणू लागते, एक मिनिट ताई, जे काही प्रश्नाची उत्तरं द्यायचे मी तुला बांधले बांधलेली नाही आहे, त्यामुळे जे काही प्रश्नांची उत्तरे द्यायची आणि जे काही सांगायचं आहे ते मी स्वामीनाथांना सांगेल, तुला नाही असं म्हणतच नैना ही कलावर खूपच ओरडते आणि कलाला तिथून जायला सांगते. कला मात्र गपचूपपणे तिथून निघून जाते. तर इकडे कला ही अद्वैतच्या रूममध्ये आलेली असते आणि अद्वैतचं सर्व काही सामान जे असतं ते व्यवस्थित ठेवत असतं. तेवढ्यातच अद्वैत येतो आणि अद्वैत म्हणत असतो, काय करतेस तू?
माझ्या सामानला का हात लावतेस? तर अद्वैत म्हणत असतो, कला म्हणत असते, या रूममध्ये मी सुद्धा राहते, मग या रूममध्ये असा पसारा केलेला मला चालत नाही, त्यामुळे मी तुझा पसारा आवरून ठेवते. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, तू माझा माझी सामानाला हात लावतेस म्हणून मा मला इरिटेट होतं. तर लगेच कला म्हणत असतो, हो का, तू काहीतरी नवीन बोलत जा आणि तू माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही. तर कला म्हणत असते का? तर ल अद्वैत म्हणत असतो, का असंही सुद्धा विचारायचं नाही, कारण एवढे वर्ष झाले माझ्या वस्तू ह्या मी व्यवस्थित ठेवल्या आहेत आणि ज्या वस्तू माझ्या वर असतात त्या माझ्या कामाच्या वस्तू असतात. तर कला म्हणत असते, अशा अद्वैत म्हणत असतो की आता तर माझ्या रूमवर हक्क दाखवायला लागली आणि आता तर काय तर माझ्या बिझनेसवर सुद्धा. तर कला म्हणत आणि आपण आज फोटोशूट सोबत केलं म्हणून असं समजू नकोस की आप म तू माझ्या प्रत्येक गोष्टींवर हक्क दाखवायला लागशील. तर ते ऐकून कला म्हणू लागते. तर कला म्हणत असते, तुला काय वाटलं तुझ्यासोबत जुळवून घेईल, हे मला जर स्वप्न जरी पडलं ना तर किंचाळून उठेल असं म्हणत कला म्हणत असते. आणि अद्वैत तुझ्यासोबत या जगात कुणीच जुळवून घेणार नाही, तू अश खरंच तू अशक्य आणि अवघड आहेस असं कलाही अद्वैतला बोलत असते. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, तुला काय वाटलं तू एकदम साधी सरळ आणि स एकदम गरीब आहेस का? तर कला म्हणत असते, माझ्यात तर एवढे गुण असते ना तर मी बापरे माझं या रूममध्ये राहणं खूपच कठीण झालं असतं, तुझ्यासोबत या रूममध्ये राहतोय तेच माझ्यासाठी एकदम अ अदृश्य झाले आहे. अद्वैत म्हणत असतो, तुला माझ्यासोबत एवढाच प्रॉब्लेम आहे तर तू माझ्यासोबत फोटोशूट करायला का हो म्हणालीस? मला नाही म्हणता नाही म्हणता आलं नाही, पण तू तर नाही. तर लगेच कला म्हणत असते, खरंच चांदेकर तू बिझनेसमॅन समजतोस ना स्वतःला, मग एवढा कसा स्वार्थी आहेस रे? तुला माहिती नाही का आपला ग्राहक हाच देव देव असतो म्हणून. तर ते जे स्वामीनाथ म्हणाले त्यांना तू नाही म्हणू शकला नाहीस, मी सुद्धा त्याच त्याचमुळे, आणि मी जर नाही म्हटले असते तर तुझी नाचक्की झाली असती, तुझीच नाही तर पूर्ण चांदेकर फॅमिलीची नाचक्की झाली असती आणि ते आजोबांना आवडलं नसतं. आणि मेन म्हणजे मी आजोबांची परमिशन घेतली होती, त्यामुळे मला मला तुझी परमिशन घेण्याची काहीच गरज वाटली नाही, त्यामुळे मी हो म्हणाले. तर अद्वैत हा विचार करत असतो, तर कला मात्र तिथून निघून जाते. तर इकडे सकाळी सकाळी आबा हे पेपर वाचायला घेत असतात. तर आबा कला आणि अद्वैतचा फोटो बघून खूपच खुश झालेले असतात. तर आबा हे सर्वांना आवाज देतात, तर रजनी बाहेर येते आणि रजनी तो फोटो बघते आणि रजनी खरंच दोघांचीही दृष्ट काढते आणि म्हणते, खरंच किती सुंदर दिसत आहेत दोघेसुद्धा. रजनी तो फोटो बघून खूपच खुश होते आणि सर्वच जण तिथे येतात, कला, अद्वैत, राहुल, रोह रोहिणी आणि नैना, आणि ते सर्वच जण फोटो बघतात. राहुल, रोहिणी आणि नैनाच्या तर पायाखालची जमीनच सरकते. नैना मनाशी म्हणत असते, हे कधी झालं आणि केव्हा झालं? या न कलाला काय गरज होती फोटोशूट करण्याची? प्रत्येक वेळेस माझ्या कामामध्ये ढवळाढवळ करते ही, कारण हे काम तर हिचं नाहीच आहे, मग ही का करते असं म्हणतच मनाशी ती बोलत असते आणि खूपच नाराज जाते होते.
आणि ही प्रत्येक वेळेस माझ्या कामामध्ये अडथळा आणत असते, असं ती मनाशी म्हणत असते. तेवढ्यातच आबाला फोन येतो. तर आबा फोनवर बोलतानाच म्हणत असतात, कधी आणि कुठे, मी लगेच बाहेर येतो. हे ऐकून सर्व खूप घाबरतात. तर इकडे रोहिणी ही राहुलला म्हणत असते, हे कधी झालं तुला माहिती आहे का? तर राहुल नाही म्हणत असतो. तर आबा हे फोनवर बोलतानाच बाहेर जातात. तर सर्वच जण आबाच्या पाठीमागे जात असतात आणि बाहेर आल्याच्या नंतर अद्वैत कलाचे सो खूप सुंदर फोटो आलेले असतात. इकडे नैनाचे सुद्धा पोस्टर लागलेले असतात. ते पोस्टर बघून नैना म्हणत असते, माझी सुद्धा फायनली ॲड आलेली आहे, आता घरच्यांना माझं सुद्धा कौतुक करावं लागेल, असं म्हणतच नैना खूपच खुश झालेली असते. पण पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत, मीडियावाले खूप सारे प्रश्न विचारत असतात. एका सुनेने असे फोटोशूट केले दुसऱ्या पुरुषांबरोबर आणि अद्वैत आणि कलाने तुमच्या तुमच्या घराला साजेल असं रूप केलं, पण एका सुनेने असे फोटोशूट दुसऱ्या पुरुषांबरोबर केले, हे याचा काय अर्थ आहे असं हे आबांना विचारत असतात. तर लगेच कला म्हणत असते, एक मिनिट, चांदेकर घरामध्ये न सुनांना स्वातंत्र्य आहे, मग त्या स्वातंत्र्याचा फायदा घ्यायचा का गैरफायदा घ्यायचा हे त्या स्वा सुनांवर डिपेंड आहे. तर असं म्हणतच असं म्हणतच कला ही सर्वांना गप्प करते. तर पुढील भागामध्ये तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.